नमस्कार, लातूर स्पेशल रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर स्पेशल अतिशय भन्नाट असा झणझणीत वरणाचा प्रकार पाहणार आहोत. तो म्हणजेच bhokari varan किंवा याला भोकरी डाळ असं म्हटलं जातं. आणि ही भोकरी डाळ शक्यतो भाकरीसोबत चुरून खाल्ली जाते आणि ही खाण्यासाठी कुठल्याही नॉनव्हेजला मागे टाकल अशी याची टेस्ट असते. तर हे bhokari varan कशा पद्धतीने बनवतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या वरणासाठी शेंगदाण्याचं 5 किलो तेल आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हा जो वरणाचा प्रकार आहे तो शक्यतो लातूर विभागामध्ये बनवला जातो आणि या ठिकाणी आपण किमान एक 400 ते 500 लोक जेवतील एवढं वरण करणार आहोत. तर या ठिकाणी 5 किलो तेल टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. तर किमान 200 ग्रॅम जिरे आणि 200 ग्रॅम मोहरी या ठिकाणी टाकलेली आहे. त्याचसोबत 5 किलो कांदा बारीक कट करून घेतला होता, तो सुद्धा या ठिकाणी टाकलेला आहे. तर हा कांदा जो आहे तो छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळला जातो. तर हा जो वरणाचा प्रकार आहे तो खूप प्रसिद्ध असा आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे मीठ जे आहे ते खड्याचं मीठ आहे, कारण हा मसाला जो आहे तो बुडाला अजिबात चिटकू नये यासाठी हे मीठ टाकलं जातं. आणि आता याच्यामध्ये लसूण आणि अद्रक यांची पेस्ट टाकून घेणार आहोत. तर हे वरण खूप जास्त प्रमाणात आहे. आता यामध्ये भरपूर असा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, कारण कढीपत्त्याचा फ्लेवर वरणामध्ये खूपच भन्नाट लागतो. आता यामध्ये लसूण आणि अद्रक याची पेस्ट टाकून घेणार आहे. या ठिकाणी अर्धा किलो लसूण आणि अर्धा किलो अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पेस्ट आता या ठिकाणी थोडी थोडी करून टाकून घेत आहेत. एका बाजूने याला सतत हलवत राहायचं आहे, कारण हा मसाला बुडाला चिटकू शकतो, त्यासाठी या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे आणि एका बाजूने याला सतत हलवत राहायचं आहे. तर हा वरणाचा जो प्रकार आहे तो लातूर जिल्ह्यामध्ये खूपच प्रसिद्ध आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये बोरसुरी हे गाव आहे आणि त्या गावामध्ये हे वरण केलं जायचं. तर आता सगळीकडे कोणत्याही मोठ्या कार्यक्रमामध्ये हे वरण आवर्जून बनवलं जातं. आता यामध्ये 5 किलो टोमॅटो टाकून घेत आहोत, कारण हा टोमॅटो जो आहे तो अगदी मऊ होईपर्यंत याला शिजवायचा आहे. तेलामध्ये जर टोमॅटो पूर्णपणे मऊ झाला तर ते वरण घट्ट तर होतच, पण त्याची जी चव आहे ती खूप छान लागते. टोमॅटोची चव यामध्ये पूर्णपणे उतरली जाते. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकली जाणार आहे.
काही कोथिंबीर फोडणीमध्येच टाकणार आहे आणि काही कोथिंबीर नंतर वरून टाकण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आणि आता हा मसाला छानपैकी एकजीव करून घ्यायचा आहे, याला छान तळून घ्यायचं आहे. आता यामध्ये कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी हळद पावडर टाकलेली आहे, तर मिनिमम 100 ते 150 ग्राम यामध्ये हळद टाकलेली आहे. धने पावडर, त्याचसोबत लाल मिरची, तर किमान अर्धा किलो आपल्याला लाल मिरची लागणार आहे. तर लाल मिरची आणि बेडगी मिरची ही यामध्ये मिक्स आहे. ही घरी वाटून आणलेली मिरची आहे, त्यामुळे त्यांनी हाताने अंदाजानेच टाकलेली आहे. तर हा जो मसाला आहे तो सतत हलवत राहायचा, कारण तो बुडाला लागू शकतो. तर यामध्ये काळा मसाला जो घरगुती मसाला असतो तो सुद्धा टाकलेला आहे. त्याचसोबत हे खोबरं आहे, तर किमान हे 2 ते 2.5 किलो खोबरं भाजून छान मिक्सरवरती वाटून घेतलेलं होतं. तर ते खोबरं सुद्धा आता यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण खोबरं नंतर खूप वेळ भाजायला लागू नये म्हणूनच अगोदर याला भाजून वाटलं जातं. आता यामध्ये बाकीचे कोरडे मसाले टाकले जात आहेत, म्हणजेच कसुरी मेथी सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजेच चिंचेचा कोळ किंवा चिंचेचं पाणी. तर मिनिमम या ठिकाणी 1 किलो चिंच भिजत घातली होती आणि त्याला आपण हलगत गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि जो चिंचेचा कोळ तयार झालेला असतो तो यामध्ये टाकून घेतला जात आहे. तर हा जो वरणाचा प्रकार आहे थोडासा आंबूस असतो किंवा हे वरण थोडंसं आंबट असतं. तुम्हाला आवडत असेल तर जास्तीचं टाका किंवा मग आपण कमी टाकलं तरी सुद्धा चालेल किंवा मग फक्त टोमॅटो टाकला तरी सुद्धा चालेल. तर आता हे आंबट पूर्णपणे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घ्यायची आहे. तर मिनिमम या ठिकाणी 10 ते 12 किलो डाळ होती, तर ती यामध्ये थोडीशी डाळ टाकून घेतलेली आहे आणि पाणी टाकून घेत आहे. तर खूप जास्त प्रमाणात जर वरण असेल तर घागरीचा माप असतो, म्हणजेच 5 ते 10 लिटर पाणी एका भांड्यामध्ये बसतं, याला घागर असं म्हणतात. आणि या घागरीने ते वरण मोजलं जातं, किमान 5 घागरी 10 घागरी अशा पद्धतीने हे वरण केलं जातं. तर या ठिकाणी 5 ते 7 घागरीचं वरण होतं आणि तुम्ही बघू शकता वरणाला अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे, तर्री आलेली आहे. यामध्ये फक्त घरगुती लाल मिरची आहे किंवा घरगुतीच मसाले आहेत. तर यामध्ये अख्खा मसाला जो घरी भाजून वाटला होता तो सुद्धा यामध्ये टाकलेला आहे, म्हणजेच शहाजिरे, लवंग, जिरे, मिरे, दालचिनी, हा संपूर्ण काळा मसाला आहे. जो खडा मसाला असतो तो त्याला थोडंसं भाजून याला छान खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं जातं आणि त्याची जी टेस्ट असते तीच या वरणाला येते. हा सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स मानला जातो, त्यामुळेच वरणाची चव जी आहे ती अतिशय भन्नाट लागते. तर तुम्ही बघू शकता वरणाला खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि याची चव तर खूपच अप्रतिम लागते. आता याला छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे. आता या वरणाला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ते बुडाला लागणार आहेत. हे जे काका आहेत ते गेले 40 वर्ष आमच्या इथे वरण बनवतात. तर जे पायी वारकरी जातात, जो दिंडी सोहळा असतो त्यांच्यासाठी हे जेवण बनवलं जातं आणि गेले 40 वर्ष हे स्वतः वरण बनवतात आणि त्याची जी टेस्ट आहे ती अजूनपर्यंत कायम आहे. आता आपण थोडी थोडी करून आणखीन डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे, कारण ही जी डाळ आहे ती खूपच जास्त प्रमाणात होती, म्हणजे 10 ते 15 किलो डाळ होती, त्यामुळे यामध्ये थोडी थोडी करून टाकली जात आहे. त्याला छान घोटून घेतलेलं आहे. तर वरणाला खूपच सुंदर असा कलर आलेला आहे आणि या वरणाची चव तर खूपच जबरदस्त लागते. हे वरण स्पेशली भाकरीसोबत चुरून खाल्लं जातं. तर या वरणामध्येच आपण भाकरी किंवा चपाती चुरून खाऊ शकतो किंवा मग हे जिरा राईस किंवा साध्या भातासोबत सुद्धा खूपच अप्रतिम लागते. तर यामध्ये आपण संपूर्ण एक 4 ते 5 बॅचनी डाळ छान घोटून घेतलेली होती आणि यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता वरणाचा कलर जो आहे तो खूपच जबरदस्त आलेला आहे. या वरणामध्ये उकळल्यानंतर वरून सुद्धा एक तडका दिला जातो. तडक्यामध्ये 1 किलो तेल हे प्युअर शेंगदाण्याचं घेतलं जातं. त्यामध्ये जिरं, मोहरी, थोडासा लसूण, अख्ख्या लाल मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व टाकलं जातं आणि हा तडका दिल्यानंतर वरून झाकण ठेवलं जातं. त्यामुळे एक स्मोकी फ्लेवर किंवा वरणाची चव जी आहे ती खूपच अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीचं झणझणीत असं bhokari varan तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.